काल महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत काळा असा दिवस होता. संभाजी ब्रिगेडचे आमचे सहकारी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे भ्याड हल्ला करण्यात आला. खरं तर संभाजी ब्रिगेड गेल्या 28 वर्षापासून शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर काम करत आहे. महापुरुषांचा खरा इतिहास जनतेसमोर आणण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर ते संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि महापुरुषांच्या सन्मानार्थ छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, मा जिजाऊ असेल, यांची ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये बदनामी झाली त्या त्यावेळी रस्त्यावर उतरून आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी आणि इतर महापुरुषांच्या विषयी संभाजी ब्रिगेडच्या मनामध्ये कायमच आदर राहिलेला आहे. परंतु खरं तर या महाराष्ट्राच्या मातीतल्या काही गावगुंडांनी काल अक्कलकोट येथे प्रवीणदादांवर जो काही हल्ला केला त्याचा मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने निषेध करतो. खरं तर हा हल्ला भ्याड असा म्हणावा लागेल. हा हल्ला जाणीवपूर्वक करण्यात आला, काहीतरी षडयंत्र रचून करण्यात आला, कितले तरी किरकोळ कारण काढून करण्यात आला आणि हा हल्ल्याला कुठेतरी राजकीय हेतू आहे का काय अशी शंका यावी असा हा प्रकारचा हल्ला होता. खरं तर पोलिसांनी त्या कार्यक्रमाला सुरक्षितता न देणे हे सुद्धा काही जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र आहे का, याचा सुद्धा गृह खात्याने विचार केला पाहिजे किंवा शोध घेतला पाहिजे. कोण आहे ज्याने हल्ला केला हा गावगुंड, याचा जर इतिहास तपासला तर याच्यावर ह्या दीपक काटेवर 5 प्रकारचे अतिशय अतिशय गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. काय आहे ते गुन्हे? स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून करून 8 वर्ष जेलमध्ये गेलेला माणूस असेल, स्वतःच्या गावातून हद्दपार केलेला माणूस असेल, स्वतः दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला माणूस असेल, ज्याच्याजवळ 2 पिस्तुले आणि 28 काडतुसे सापडतात असं शस्त्र बाळगणारा गुन्हेगारी प्रवृत्तीचा हा दीपक काटे आहे. आणि अशा माणूस म्हणतो का तुम्ही एखाद्या संस्थेचं नाव बदला. अरे ज्या नावामध्ये जी लावलं जातं त्या नावाला आदरार्थीच बोललं जातं. या महाराष्ट्राच्या मातेमध्ये छत्रपती संभाजी असेल, शिवाजी असेल, अशा प्रकारचे जी लावून आदरपूर्वक अनेक महाविद्यालय विद्यापीठांना नाव देण्यात आलेले आहे. आपण सामान्यपणे चर्चेमध्ये सुद्धा सामान्य माणूस राम राम म्हणतो, मग राम राम म्हणताना ही सुद्धा एक प्रकारची आदरते. अशा वेळेस आपण श्रीराम असं म्हणावं असं कुठल्याही परिभाषेत नाही. रामाविषयीची आपली आत्मीयता सिद्ध होते. जय भवानी जय शिवाजी असं अनेक दिवसांपासून आपण म्हणतो. यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजींच्या बद्दल आणि तुळजाभवानी मातेच्या बद्दल आदरच व्यक्त केला जातो. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे त्यांची भावना दुखवण्याचा हेतू नसतो. परंतु काहीतरी किरकोळ कारण काढून या गावगुंडांनी हल्ला केला तो निषेधार्थ आहे. या गावगुंडांना माझं म्हणणं आहे, ज्यावेळेस या मातीमध्ये जेम्स लेम नावाचा जो नालायक माणूस असेल, श्रीपद छिंदम नावाचा नालायक माणूस असेल, या ठिकाणी कोरटकर नावाचा नालायक माणूस असेल, राहुल सोलापूरकर नावाचा नालायक माणूस असेल, यांनी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची, राजमाता जिजाऊंची बदनामी केली, त्यावेळेस हे कुठल्या बिळामध्ये लपून बसलेले होते? त्यावेळेस हे जे काही आपल्या एखाद्या याचे रक्षक म्हणवतात ते कुठल्या बिळात लपून बसले होते? त्यावेळेस त्यांना सन्मान दिसला नाही का? आत्ताच जे लोक छत्रपतींच्या सन्मानार्थ, महापुरुषांच्या सन्मानार्थ काम करतात त्यांच्यावर जाणीवपूर्वक हल्ला करण्याचं हे षडयंत्र आहे. आणि जशा प्रकारे वेगवेगळ्या विचारसरणीतल्या लोकांना मारण्याचं षडयंत्र केलंय तशाच प्रकारचा मारण्याचा हा षडयंत्र होतं अशी प्रकारच्या आम्हाला शंका आहे. आणि म्हणून मुद्द्याची लढाई मुद्द्यावर आणि गुद्द्याची लढाई गुद्द्यावर करण्याचा संभाजी ब्रिगेडचा इतिहास आहे. त्यामुळं सरकारला आमचे नम्र निवेदन आहे का अशा प्रवृत्तींना ठेचण्याचं काम तुम्ही करा आणि आता संभाजी ब्रिगेड याला त्याच भाषेत उत्तर देईल असा इशारा या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.